PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
कार्यतपस्वी स्वर्गवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील आणि स्वर्गवासी हरिभक्त पारायण शारदादेवी साळुंखे पाटील यांचा समाज कल्याणाचा वारसा लाभलेले माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील हे नेहमीच समाजातील सर्व घटकांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी असतात. उभ्या आयुष्यात आबांनी जात, धर्म, पक्ष, पार्टी न पाहता गोरगरीब गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे एकमेव नेते म्हणून आबांची ख्याती सर्वश्रुत आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे महूद बुद्रुक येथे अकरा जुलै रोजी मातंग समाजातील युवक सुनील कांबळे यांची समाज मंदिरासमोर निर्घृण हत्या केली होती. घटनेचे पडसाद राज्यभर मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून उमटले होते. घटनेची तात्काळ दखल घेऊन दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. परंतु कुटुंबाची अत्यंत गरीब परिस्थिती, उघड्यावर पडलेला संसार आणि दोन लहान मुले पाहून दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचं जाहीर केलं. प्रशासनाकडून पीडित कुटुंबियांना न्याय मिळेलच, मात्र पीडित कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत महूद गावभेट दौरा करत असताना दीपक आबांनी आवर्जून मयत सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना एक लाख रुपयांची आर्थिक मदत केली आणि कुटुंबाच्या पाठीशी कायम राहणार असल्याचा शब्द दिला. त्यांच्या शब्दपूर्तीमुळे कांबळे कुटुंब तसेच समस्त मातंग समाज बांधवांनी दीपक आबांच्या संवेदनशील कृतीबद्दल आभार व्यक्त केले आहेत. दीपक आबांनी दाखवलेली माणुसकी आणि संवेदनशीलता मातंग समाज विसरणार नाही, असं मत विनोद रणदिवे यांनी मांडले. दीपक आबा यांनी स्वर्गवासी सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांना दिलेली मदत ही दीपक आबा यांच्या प्रेमळ आणि संवेदनशील माणूस दर्शवणारी कृती आहे. दीपक आबांनी दिलेले योगदान आणि मदत तालुक्यातील मातंग समाज कधीच विसरणार नाही, असं मत ॲडव्होकेट अभिषेक कांबळे यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.